गुड मॉर्निंग, नमस्कार. रामनवमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, रामाने चौदा वर्षाचा वनवास भोगला होता. आता तो वनवास त्यांनी का भोगला होता, कोणामुळे भोगला होता, कसा भोगला होता, त्याच्यामुळे त्यांनी काय काय केलं, एवढ्या डीपमध्ये आपण नको जाऊया. पण इतिहासामधून प्रत्येक गोष्टीतनं काही ना काहीतरी शिकण्यासारखं नक्की आहे, त्यातनं काही गोष्टी आपण घेऊया. तर मंडळी, रामाने हा वनवास का केला, तो त्याला करावा लागला. पण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा वनवासाचा पिरियड येणार आहे आणि तो बाय चॉईस नाही, हा कंपल्सरी येणार आहे. आणि त्याच्यासाठी आपण किती प्रिपेअर्ड आहोत, म्हणजे हा वनवास आपला वाईटच असेल असं नाहीये. म्हणजे एखादा कोणते राजा म्हणून जगेल तर एखादा लाचारासारखा पण जगेल. हा वनवास आहे आपलं रिटायरमेंट, म्हणजे म्हातारपण. कित्येक कुटुंबीय मी बघितले, कित्येक व्यक्ती मी बघितले, आयुष्यभराचा सगळा फंड हा मुलांच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी, आयुष्यमानासाठी, स्वतःच्या लाईफस्टाईल मेंटेन करण्यासाठी खर्च केलेला असतो. आणि ज्यावेळी आपला रिटायरमेंटचा टाइम येतो त्यावेळी त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा फंड तयार नसतो. मग ते डिपेंड असतात की आजपर्यंत मुलांवरती मी एवढा खर्च केला, मुलं मला सांभाळतील. तर म्हणजे आत्ताचा काळ वेगळा आहे. मुलांनी स्वतःचं जरी स्वतःला सांभाळलं तरी खूप चांगली गोष्ट आहे. तर ह्याच्यासाठी मला एक तुम्हाला छोटीशी स्टोरी सांगायची आहे. एक गाव असतं आणि त्या गावाची एक प्रथा असते की त्या गावामधनं एकाला राजा म्हणून निवडला जातो आणि तिथे राजा व्हायला कोणी तयार नसायचं. तर तिथे कंपल्सरी कोणालाही गाववाले, सरपंच जो ठरवेल त्याला राजा केला जायचा. कारण का त्याच्यामध्ये असं होतं की पाच वर्ष त्याला राज राजा राजा म्हणून खूप चांगली वागणूक दिली जायची, पण पाच वर्षानंतर त्याला जंगलामध्ये सोडलं जायचं. तर मग जंगलामध्ये त्याला भरपूर आपले प्राणी वगैरे त्याला खाऊन टाकायचे किंवा काही. तर एक काळ असा आला की एक राजा बनला, पण तो राजा खूप हुशार होता. जो राजा बनला तो खूप हुशार होता. त्यांनी काय केलं तर पहिल्या वर्षामध्ये त्यांनी त्या जंगलामध्ये आपल्या गावातले काही कारागीर पाठवले आणि त्यांनी सांगितलं की जा त्या जंगलात जा आणि बघा कुठली जागा अशी चांगली जिथे मी माझा राजवाड बांधू शकतो, माझा राजवाडा बांधू शकतो. ती माणसं गेली, त्यांनी राजवाडा बांधला. दुसऱ्या वेळी त्यांनी पाठवलं की जा तिथे माझे जेवढे ह्या गावातले उद्योजक आहेत त्यांनी तुमची दुसरी दुकानं तिथे टाका, छोटी छोटी दुकानं तिथे टाका. मग त्यांनी गावामधल्या काही लोकांना घेऊन तिथे दुकानं टाका लावली.
आणि असं करत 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 त्यांनी, त्याला माहिती होतं की पाच वर्षानंतर मला इकडं हकलणार आहेत, मला जंगलात फेकणार आहेत, पण ते जंगलामधलं आयुष्य कसं असेल हे मी एखादंच निवडू शकतो. आणि म्हणून त्यांनी एक पूर्ण राजवाडा बांधला, एक गाव त्यांनी वसवलं आणि ते स्वतःचं गाव, स्वतःची माणसं, स्वतःचे व्यापारी, असं एक फार सुंदर असं शंभर लोकांचं गाव त्यांनी बसवलं. पण मंडळी, त्याच्यानंतर असं आलं, ज्यावेळी त्याचं पाच वर्ष संपले, सगळे प्रजा बघायला लागले की सगळे राजा रडायचे, सगळे राजा म्हणायचे आम्हाला जंगलात नका टाकू. पण हा एकमेव राजा असा होता की जो हसत गाजत वाजत हत्तीवर बसून तिथे गेला आनंदाने, कारण का त्यांनी त्याचं प्रिपरेशन केलं होतं, त्यांनी त्याचा राजवाडा बांधला होता आणि ह्या पाच वर्षानंतर त्याचं आयुष्य कसं जगायचं हे त्यांनी ठरवलं होतं. तर मंडळी, मला तुम्हाला सुद्धा हीच विनंती आहे, त्याच्याकडे फक्त पाच वर्ष होती. मला हंड्रेड पर्सेंट माहिती आहे, जे माझे मित्र हे व्हिडिओ ऐकत आहेत त्यांच्याकडे पंधरा ते वीस वर्ष आहेत. आपण अक्षरशः सुंदर आयुष्य जगू शकतो रिटायरमेंटचं, आपण ह्याच्यापेक्षा चांगला राजवाडा बांधू शकतो. तर मला असं वाटतं की योग्य वेळ आहे, पुढचा वनवास आपण राजासारखा जगूया. तर त्याच्याकरता लवकरात लवकर तुम्ही सेव्हिंग्स प्रिपरेशन करून ठेवा. सध्याचा ट्रेंड म्युच्युअल फंडचा आहे, म्युच्युअल फंडमध्ये पैसे इन्व्हेस्ट करा. बारा ते पंधरा टक्के रिटर्न्स चालू आहेत. म्हणजे अक्षरशः पंधरा हजार रुपये तुम्ही पंधरा वर्षाकरता ठेवलेत तरी एक करोड रुपये जमतात. आणि हे एक करोड जेव्हा तुम्ही बँकेत ठेवता तेव्हा मिनिमम सात लाख रुपये वर्षाला आपल्याला पेन्शन मिळतं. तर मंडळी, मला असं वाटतंय आज जर पंधरा हजार रुपये आपण टाकले तर पुढे सात लाखाची मजा घेता येईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा संदेश आज रामनवमीच्या निमित्त तुम्हाला आवडला असेल तर इतरांना सुद्धा फॉरवर्ड करा आणि तुमची इन्व्हेस्टमेंट म्हणजे तुमचं रिटायरमेंट राजासारखं बनवण्यासाठी मला नक्की कॉल करा. तुमचा दिवस शुभ जावो. Thank you.